दक्षिण मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे, कल्याणमध्ये सध्या जोरदार पाऊस बरसतोय. 24 तासांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसानं जोरदार बरसायला सुरुवात केलेली आहे. मध्य रेल्वे सध्या 15 ते 20 मिनिटं उशिरानं आहे, तर पश्चिम रेल्वे देखील 5 ते 10 मिनिटं सध्या उशिरानं धावते आहे. ठाणे, mulund, bhandup परिसरात मुसळधार पाऊस बरसतोय. त्यासोबतच bhiwandi असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, उपनगर असतील, या संपूर्ण परिसरामध्ये पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. मुसळधार पाऊस बरसतो आहे. भिवंडीतल्या तीनबत्ती परिसरातले ही दृश्य आहे. तर दुसरीकडे आपण आता coastal road परिसरात जाऊयात. ईशान देशमुख आपल्यासोबत आहे. ईशान, सध्या पावसाचं काय चित्र आहे, काय सध्या पावसाची परिस्थिती आहे?
दीपक, गेले 20 मिनिटांपासून मुसळधार पावसाला मुंबईमध्ये पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. कालपासून पाऊस नव्हता, पण आज अचानकच भरून आला आणि एकदम पावसाला सुरुवात आली. सध्या मी कोस्टल रोडवरती आहे. जोराचा वारा देखील कोस्टल रोडवर सुटला आहे, त्याचबरोबर मुसळधार पाऊस आहे. सध्या मी आपल्याला कोस्टल रोडवरून जो समुद्र दिसतो तो दाखवू शकतो. विजा चमकत आहेत, त्याचबरोबर लाटांना उसान आला आहे. मोठ्या प्रमाणावरती पावसाला सुरुवात झाली आहे. नागरिकांनी कुठेतरी सतर्क राहण्याचं देखील सांगण्यात आलं आहे महानगरपालिकेकडून. त्याचबरोबर मी आता आपल्या दृश्यामध्ये समुद्र दाखवू शकतो. आपण बघू शकतो समुद्राला देखील कशा प्रकारे उधाण आला आहे. मोठमोठ्या लाटा या आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर पावसाचा वेग हा वाढला आहे. 20 मिनिटांपासून सलग पाऊस हा कायम आहे आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर मी coastal road दाखवू शकतो. कोस्टल रोडवर देखील प्रत्येक गाडी हे आपण बघू शकतो की पार्किंग लाईट लावूनच इकडे चालवत आहेत, कारण की मोठ्या प्रमाणावरती मगाशी फॉग देखील इकडे आला होता, त्याचमुळे ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी देखील प्रवासी हे काळजी घेत आहेत. आपण बघू शकतो पाऊस हा मुसळधार आहे आणि 20 मिनिटांपासून पावसाचा असेच जोर आहे. त्याचबरोबर दादर परिसर असेल, वरळी परिसर असेल आणि उपनगरमध्ये देखील पावसाला सुरुवात झाली आहे. दीपक.
ईशान, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अपडेट जाणून घेतच राहू. तेव्हा समुद्राला देखील चांगलाच उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. विविध भागांमध्ये सध्या पाऊस बरसतोय. kalyan, ठाणे, mulund त्यासोबतच विविध परिसरामध्ये सध्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. ठाण्यात देखील जोरदार पाऊस बरसतो आहे. इथली परिस्थिती नेमकी काय याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
ठाण्यामध्ये monsoon ला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं की ठाण्यातील हा वंदना डेपो परिसर आहे. अर्धा तासात पूर्ण या वंदना डेपो परिसरामध्ये संपूर्ण जलमय झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. दुपारचे 3-3:30 झालेले आहेत आणि या ठिकाणी जे वाहन चालक आहेत त्यांना हेडलाईट लावून प्रवास करावा लागतोय. आणि याच वंदना डेपोमध्ये प्रत्येक वर्षी अशा प्रकारे पाणी साचल्याची घटना आपल्याला दिसून येत आहे. महानगरपालिकेकडून सक्शन पंप लावलेला आहे. त्या सक्शन पंप सुद्धा आता चालू करण्याचे प्रयत्न देखील या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं सुरू आहे. आणि दुसऱ्यात म्हणजे या ठिकाणी जे अनेक जे वाहन आहे ते बंद पडण्याचं चित्र आपल्याला एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.
गेल्या तासाभरापासून भिवंडीमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पाणी साचले. भाजी मार्केटसह तीनबत्ती परिसरात 1.5 ते 2 फुटांपर्यंत पाणी साचले. त्यामुळे बाजारात खरेदीसाठी गेलेल्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. संपूर्ण बाजार हा नाल्यावर वसलेला आहे. त्यामुळे स्वाभाविकच या परिसरामध्ये तीनबत्ती असेल, भाजी मार्केट असेल, शिवाजीनगर असेल, या संपूर्ण परिसरात अगदी थोडा जरी पाऊस झाला तरी नालेसफाई झाली नसली की साधारणपणे दर पावसातच हे चित्र पाहायला मिळतं. सांगलीतल्या शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरात गेल्या 8 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात पावसाची संततधार सुरू असल्यामुळे सृष्टीचं बदललेलं सौंदर्य पाहायला मिळतंय. डोंगर रांगा हिरवाईनं नटू लागल्यात. चांदोली परिसरात सर्वात मोठा उखळूचा धबधबा संततधार पावसामुळे पावसाळ्यापूर्वीच प्रवाहित झाला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांपासून अकोले तालुक्यासह सर्वदूर पाऊस कोसळतोय. पावसाळा सुरू झाल्यानंतर जून महिन्याच्या अखेरीस भरणारे आंबीत धरण यंदा उन्हाळ्यातच ओव्हरफ्लो झालंय. 193 दशलक्ष घनफूट क्षमता असलेलं अकोले तालुक्यातील मुळा नदीच्या उगमाजवळ असणारं आंबीत धरण ओव्हरफ्लो होणारं जिल्ह्यातलं पहिलं धरण असून धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे मुळा नदीत विसर्ग सुरू झालाय. बीडमध्ये पावसाच्या आगमनानंतर नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. अशातच डोंगर माथ्यावरचे छोटे मोठे धबधबे प्रवाहित झालेत. बीडजवळ मांजरसुंभा परिसरात डोंगराळ भाग आहे. याच भागात तुफान पाऊस झालाय. डोंगर माथ्यावरील धबधबे पर्यटकांना आकर्षित करतायत. बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे शेताला तळ्यांचं स्वरूप आलंय. त्यामुळे खरीपासाठी केलेली मशागत वाया गेली. खामगाव, शेगाव आणि संग्रामपुरात मुसळधार पाऊस पडतोय. मशागत वाया गेल्यानं शेतकरी चिंतेत सापडलेत.
monsoon पूर्व पावसामुळे सतत 2-3 दिवस झाले पाऊस चालू आहे. खूप मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे आम्ही पिकांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. कांदा पीक आहे, ज्वारी पीक आहे, खूप नुकसान झालेलं आहे. आता खरीप पिकासाठी आम्ही जमिनीची मशागत करून ठेवलेली होती, नांगरणी वगैरे करून ठेवलेली होती, पण या मुसळधार पावसामुळे आमचं सर्व नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप पाणी झाला, त्यामुळे आता तयार करायला पण आम्हाला खूप भारी जाणार आहे, कारण की पाणी खूप साचलेलं आहे. लवकर आता हे तयार करायला आम्हाला वेळ लागणार आहे.